खरं तर या पुस्तकाच्या पहिल्या पानावरची जी अर्पण पत्रिका आहे त्यामध्ये त्यांनी म्हटलंय, आई, भाऊ आणि पराज कुटुंब यांना हे पुस्तक अर्पण करताना ज्यांनी मूल्य रुजवली आणि ज्यांनी शिक्षणातून मूल्य निर्मिती करण्यासाठी मला बळ दिलं, मला असं वाटतं ही वाक्य अत्यंत महत्वाची आहे. एखाद्या व्यक्तीचं कॅरेक्टर काय आहे हे त्यांच्या विचारातनं आपल्याला त्या ठिकाणी समजतं आणि मला असं वाटतं की ही वाक्य पुरेशी बोलकी आहे. खरं म्हणजे जसं त्यांनी सांगितलं की हे माझं आत्मचरित्र नाही आहे, पण एकूणच त्यांच्या जगण्याची मूल्य काय आहेत ही मात्र आपल्याला यातनं पाहायला मिळतात. अतिशय कठीण प्रसंगातनं देखील कशा प्रकारे ते मार्ग काढत गेले हे देखील आपल्याला यातनं पाहायला मिळतं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की एक प्रकारे हा जो सगळा संघर्ष आहे त्या संघर्षातनं खूप प्रेरणा घेण्यासारखं अशा प्रकारे हे लिखाण या ठिकाणी झालंय. या पुस्तकामध्ये अनेक मान्यवरांनी देखील त्यांच्या नजरेतनं काही गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्यात रघुनाथ माशेलकर असं म्हणतात, टॅलेंट, टेक्नॉलॉजी आणि ट्रस्ट या तीन गुणांना प्रमोदजींनी आपल्या अंगी बाणविले आहे. पण मी असं म्हणेल की याच्यासोबत एक अजून गोष्ट त्यांच्याकडे आहे, ती म्हणजे ट्रुथफुलनेस. आणि तो ट्रुथफुलनेस हाच खरं म्हणजे मला असं वाटतं की सगळ्या प्रकारच्या कठीण परिस्थितीतून त्यांना बाहेर काढणारा ठरलेला आहे. ते असं म्हणतात, माझं यश पूर्णतः माझंच होतं असं म्हणणं चुकीचं ठरेल. पुण्याचं उत्तम औद्योगिक वातावरण मला मिळालं ही वस्तुस्थिती मी कधीच नजरेआड करू शकणार नाही. उद्योग बहरत होता, कामगारांची स्थिती उत्तम होती, विजेची स्थिती आदर्श होती. ब्रिक्सच्या जगातले म्हणजे उत्पादन कंपन्यांसाठीचे ते सर्वोत्तम दिवस होते. क्लिक्स अजून पुढे यायचे होते, ज्या क्लिक्समुळे ब्रिक्सचं जग खुजं छोटं होणार होतं. मला असं वाटतं हे सगळं जे काही त्यांनी लिहिलेलं आहे अतिशय प्रामाणिकपणे आपली सगळी वाटचाल ही या ठिकाणी या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.